आरक्षण उपसमितीची आयोजित केलेली बैठक, त्या बैठकीला उपस्थित असलेले चंद्रकांत पाटील, शंभूराज देसाई आणि त्यानंतर बाहेर येऊन ज्यांनी पत्रकार परिषद घेतली ते परत एकदा चंद्रकांत पाटील, शंभूराज देसाई. बैठकीमध्ये जो आरोप झाला की जे अभ्यासक बोलवले होते त्यामध्ये जरांगे पाटील यांचे जवळचे कुणीही त्या ठिकाणी उपस्थित नव्हते असाही आरोप केला गेला. मग या बैठका आणि आचारसंहिता याचा काही तर काही संबंध आहे का, याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावर येतो. बऱ्याच दिवसानंतर आज अचानक <clears throat> आरक्षण उपसमितीची बैठक सरकारने आयोजित केली, ज्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस हजर राहू शकले नाहीत, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही उपस्थित राहू शकलेले नाहीत, ज्यामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हेही उपस्थित राहिलेले नाहीत आणि परत एकदा एक दोन मंत्री आणि काही अभ्यासक आणि समिती अशा पद्धतीची लोकं त्या ठिकाणी बोलावली गेली. समितीमधील लोकं येणं साहजिक होतं, मात्र सरकारमधील जी लोकं जबाबदार आहेत, निर्णय घेणारे आहेत, ती लोकं यापासून दूर होती. काही मंत्र्यांनी एक नाटक तर केलं गेलेलं नाही ना, किंवा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने हे बैठकीचं नाटक होतं अशा पद्धतीचा सुद्धा आरोप केलेला आहे. या लोकांनी बैठक आयोजित केली, त्या ठिकाणी लोक जमले, ज्यामध्ये जरांगे पाटलांच्या वतीने त्या ठिकाणी कुणीही उपस्थित नव्हतं. काही मराठा आरक्षणाचे अभ्यासक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि जरांगे पाटील यांनी स्वतः असा आरोप केलेला आहे की आमच्यामधला या ठिकाणी कोणीही नव्हतं, त्या ठिकाणी फक्त असे काही अभ्यासक होते आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काही मुद्दे मांडलेले असतील. मात्र जरांगे पाटील यांच्या वतीने एखादी टीम या ठिकाणी यायला हवी होती किंवा त्यांना त्यांना अशा पद्धतीचं निमंत्रण द्यायला हवं होतं, मात्र ते हेतू पुरस्पर कदाचित दिलं गेलं नाही किंवा सरकारची काही अपरिहार्यता आहे होती, नेमकं काय होतं हे आपल्याला माहीत नाही. मात्र त्यांचे अशा पद्धतीने कुठलाही व्यक्ती या ठिकाणी उपस्थित नव्हता. नाही म्हणायला त्यांनी जरांगे पाटील यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. ते आजारी आहेत, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत हे सर्वांना माहीत आहे आणि तरीही त्यांना फक्त फोनवरून त्या ठिकाणी निमंत्रण देण्याचा किंवा बोलण्याचा प्रयत्न केला केला गेला. ते आजारी आहेत असं कळल्याच्या नंतर आंतरवाली सराटीचे सरपंच यांची जी एक व्हॉइस नोट जी होती ती फक्त त्या ठिकाणी सादर के केली गेली. जरांगे पाटील यांचे कुठलेही लोक त्या ठिकाणी उपस्थित नव्हते हे सुद्धा आपण समजून घ्यायला हवं आहे.
जरांगे पाटील यांनी हा आरोप केलेला आहे आणि त्या ठिकाणी फक्त चर्चा झालेली आहे, काय करता येईल, कशा पद्धतीनं करता येईल. जी चर्चा गेल्या वर्षानुवर्ष सुरू आहे ती चर्चा परत एकदा केलेली आहे. मग अशा पद्धतीची चर्चा आयोजित करण्याचं कारण नेमकं काय आहे? ते निवडणुकीच्या तोंडावरती नेमकं हे का केलं जात आहे? निवडणूक अगदी आज उद्या जाहीर होऊ शकते, आचारसंहिता जाहीर होऊ शकते, मग हे दोन दिवस अगोदर अशा पद्धतीनं का नेमकं चित्र उभं केलं जात आहे याचासुद्धा आपण विचार करायला हवा. दुसरं असं की चर्चा झाली, चर्चा झाल्यानंतर पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषदेमध्ये चंद्रकांत पाटील होते, शंभूराज देसाई होते. त्यांनी त्या ठिकाणी मग उपस्थित जे पत्रकार होते त्यांना माहिती उपलब्ध करून दिली किंवा त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी काय काय चर्चा झाली याच्यावरती ही सगळी माहिती बाहेर सांगण्यात आली. त्यामध्ये असं सांगण्यात आलं की मग आरक्षण कसं देता येईल किंवा आम्ही कशा पद्धतीनं एस सी बी सीचं आरक्षण दिलेलं आहे. अरे बाबा नो, मग हे तर सर्वांनाच माहीत आहे, तुम्ही असं नवीन असं काय काढलं किंवा चर्चेमध्ये नवीन असं काय झालं? त्यांनी याच पद्धतीनं सांगितलं की एस सी बी सीचं आरक्षण आम्ही दिलेलं आहे, जे अगोदर पण दिलेलं होतं, उद्धव ठाकरेंच्या सरकारने ते वाचवलं नाही, आम्ही ते वाचवलं होतं, आम्ही जर असतो तर आम्ही दिल्लीमध्ये पण वाचवलं असतं, आत्ता एस सी बी सीचं दिलेलं आहे, आम्ही आता वाचू शकतो. अशा पद्धतीचं विश्लेषण त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. जे मुद्दे तोंडपाठ झालेले आहेत, सर्व समाजालाही तोंडपाठ झालेले आहेत, महाराष्ट्राच्या जनतेलाही तोंडपाठ झालेले आहेत, विरोधकांनाही तोंडपाठ झालेले आहेत, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचे जे आंदोलक आहेत किंवा स्वयंसेवक आहेत त्यांनाही तोंडपाठ झालेले आहेत. तेच तेच मुद्दे चंद्रकांत पाटील यांनी मांडले. आणि जेव्हा एका पत्रकाराने असं विचारलं की मग मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की आम्हाला सरसकट कुणबी आरक्षण हवं आहे, त्यावरती काय चर्चा झाली, तर मग त्यांनी परत एकदा तेच उत्तर दिलं की अशा पद्धतीने आरक्षण देता येणार नाही, ते टिकणार नाही आणि संपूर्ण एक जात अशा पद्धतीने आम्ही टाकू शकत नाही. त्यानंतर मग दुसरा असा प्रश्न विचारला गेला की हैदराबाद गॅजेटचं काय, तर त्यावरतीही त्यांनी तेच उत्तर दिलं की मग हैदराबाद गॅजेटही आम्ही लागू करू शकत नाही. मग नेमकं चर्चेमध्ये वेगळं निष्पन्न काय झालं, तर मला असं वाटतं की याच्यामध्ये वेगळं असं काहीही झालेलं नाही. इव्हन जी चर्चा आणि जे मुद्दे आहेत ते सर्वांना तोंडपाठ झालेले आहेत आणि त्यावरतीही कहर असा म्हणायला हवा की चंद्रकांत पाटील यांनी असं सांगितलं की आता ही जी चर्चा झालेली आहे आणि हे मुद्दे आहेत हे घेऊन आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांच्या कानावरती हे मुद्दे घालणार आहोत. जसं की देवेंद्र फडणवीस यांना यातले काहीही मुद्दे माहीत नसावेत अशा पद्धतीने चंद्रकांत पाटील त्या ठिकाणी बोलत होते. चंद्रकांत पाटलांनी अशा पद्धतीनं सांगितल्याच्या नंतर <clears throat> शंभूराज देसाई बोलले, पत्रकारांनी काही प्रश्न विचारले, त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न झाला, मात्र यामध्ये नवीन वेगळं असं काहीही ऐकायला मिळालेलं नाही. जे गेल्या वर्षभरापासून सुरू आहे अगदी त्याच पद्धतीचे मुद्दे, त्याच पद्धतीची चर्चा सुरू आहे. आणि मग या बैठकांचा आचारसंहितेशी तर काही संबंध नाही ना, आणि हे असं तर काही नाही ना की आता आचारसंहिता लागू होणार आहे, आचारसंहितेची काहीतरी तारीख सरकारमधील लोकांना माहीत आहे आणि आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी असं काहीतरी वातावरण निर्माण करायचं की आम्ही देण्यास तत्पर आहोत, आमची तयारी सुरू आहे, आमच्या बैठका सुरू आहेत, आमची शिंदे समिती काम करत आहे, त्यांचे अहवाल आम्ही घेतलेले आहेत, दोन दिवसापूर्वी आम्ही अहवाल घेतलेला आहे, त्याच्यावरती राज्य सरकारने एक फार मोठी बैठक आयोजित केलेली होती, बैठकीमध्ये चर्चा सुरू आहे आणि मग आम्ही द्यायला तयार आहोत, आम्ही आमचा प्रयत्न सुरू आहे, अशा पद्धतीचं वातावरण तयार करायचं आणि आचारसंहिता लागली रे लागली की आमचा प्रयत्न सुरू होता, मात्र आचारसंहिता लागल्यामुळे आम्ही आता ती देऊ शकत नाहीत, आम्हाला मतदान करा, आम्हाला निवडून द्या आणि आम्ही निवडून आल्याच्या नंतर मग पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अशा पद्धतीने आम्ही मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देणार आहोत, अशा पद्धतीचं तर काही चित्र उभं करण्याचा हा प्रयत्न नाही ना, असा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून आणि विशेषतः मनोज जरांगे पाटील हे नऊ दिवस उपोषणाला होते, अगदी सात आठ दिवसापूर्वीच त्यांचं उपोषण सुटलेलं आहे आणि तेव्हा कुठल्याही सरकारमधील मंत्र्याने चकारा शब्दही काढलेला नव्हता, कसलीही बैठक आयोजित केलेली नव्हती, कसलंही काहीही हालचाल सरकारने केलेली नव्हती. असं असताना मग उपोषण संपलंय, आता मनोज जरांगे पाटील हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि तुम्ही मग अशा पद्धतीनं अचानकच कुठल्या तरी बैठकीचं आयोजन करता, तर ही बैठकीचं आयोजन नेमकं का आणि कशासाठी होतं आणि याचा आचारसंहितेशी काहीतरी संबंध आहे का किंवा वातावरण निर्माण करण्याचा काहीतरी प्रयत्न आहे का किंवा आम्ही कटिबद्ध आहोत, आम्ही देण्यासाठी प्रयत्न करत आहोत, त्यांची प्रयत्नशीलता दाखवण्यासाठी तर हा काहीतरी प्रयत्न नाही ना, अशा पद्धतीचं चित्रसुद्धा उभं राहताना दिसत आहे. अनेक प्रश्नचिन्ह यावरती पडत आहेत. अशाच पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. आपल्याला हे विश्लेषण खरोखर जर आवडेल असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.